आईचा मृत्यू झाल्यानंतर अचलपूर राहणाऱ्या वडिलांनी त्यांच्या अल्पवयीन मुलीचा विवाह अचलपूर राहणाऱ्या एका युवकासोबत लावून दिला. सुरुवातीला एक वर्ष ही घटना समोर आली नाही, मात्र एक वर्षानंतर तिला रुग्णालयात बाळ झाल्याने सर्व सत्यता जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनासमोर स्पष्ट झाली आणि थेट गाडगेनगर पोलिसांना माहिती देण्यात आली असता पोलिसांनी बाळाच्या वडिलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
अचलपूर येथील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह लावण्याचा प्रकार तब्बल एका वर्षानंतर जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनाच्या सतर्कतेने समोर आला. एका सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणीची जिल्हा स्त्री रुग्णालयात प्रसूती झाली. प्रसूतीनंतर तिचे नवजात बाळ दगावले. दरम्यान ती अल्पवयीन असल्याचे लक्षात येताच पोलिसांना माहिती देण्यात आली. या प्रकरणी अचलपुरातील एका चोवीस वर्षीय तरुणाविरुद्ध बलात्कार व पॉक्सो अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गाडगेनगर पोलिसांनी चार फेब्रुवारीला गुन्हा दाखल केला. अल्पवयीन मुलगी सोळा वर्षाची असताना आपल्या वडिलांनी आपले लग्न लावून दिले. त्यातून ते बाळ जन्मल्याचे बयान पीडित अल्पवयीन मुलीने गाडगेनगर पोलिसांना दिले आहे. पीडित मुलीच्या आईचे सन दोन हजार बावीस मध्ये निधन झाले. त्यामुळे तिच्या पित्याने ती अल्पवयीन असून देखील जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये तिचे अचलपुरातील एका तरुणाशी लग्न लावून दिले. त्यानंतर ती सासरी राहायला गेली. तिथे ती पतीपासून गर्भवती राहिल्याने सोनोग्राफीमध्ये गर्भातील बाळाच्या किडनीवर सूज आल्याने प्रसूतीत अडचण निर्माण झाली. अशातच तिला जिल्हा स्त्री रुग्णालयात आणण्यात आले. येथे तिची प्रसूती होऊन तिला मुलगा झाला. तर दुसरीकडे तिच्या वयाची खातरजमा केली असता ती अल्पवयीन असल्याचे लक्षात आले. त्यामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनाने बाल संरक्षण कक्षासह गाडगेनगर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ रुग्णालय गाठून प्रसूती अल्पवयीन मुलीचे बयान नोंदविले. तिच्या बयानानुसार ती अल्पवयीन माता बनल्याने तिच्या कथित पतीविरुद्ध बलात्काराचा गुन्हा अखेर दाखल करण्यात आला.